की तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी ओरडला म्हणून त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान त्या ठिकाणी दिलं. तुम्ही संत्र्याला त्या ठिकाणी आयात शुल्क बांगलादेशनं लावलं म्हणून एकशे एकोणचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान म्हणून दिलं. मग त्याच ठिकाणी तुम्ही धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना वीस हजार रुपये बोनस म्हणून त्या ठिकाणी जाहीर केला. मग सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी काय मंगळाहून किंवा चंद्राहून आलाय का? त्याला तुम्ही काहीच दिलेलं नाही. तुम्ही फक्त त्याच्या तोंडाला पानं पुसताय. अवकाळी मदत, पीक विमा, अमुक ढमुक, ते बंद करून टाका ते पीक विमा. महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू आहे. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सव्वा तासापेक्षा जास्त भाषण केलं. त्या भाषणातून शेतकऱ्यांना काय मिळालं, धानाला किती बोनस मिळाला, कांद्याला काय अनुदान मिळालं, संत्रा निर्यात करायचा आहे तर बांगलादेशानं आयात शुल्क जे लादलेलं आहे त्यासाठी सरकारनं काय दिलं, सोयाबीन कापूस उत्पादकांना काय दिलं, हे मी तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये थोडक्यात सांगणार आहे. हे थोडक्यात सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही सव्वा तासाचं एकनाथ शिंदेचं भाषण काय ऐकलं नसेल, पण ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, पहिला मुद्दा. आणि खरंच तुम्हाला सरकारनं काय दिलं हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम मुख्यमंत्री उभे राहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की गेल्या दीड वर्षात म्हणजे जुलै दोन हजार बावीसला आपले एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्यापासून बळीराजाला तब्बल चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची मदत विविध योजनांच्या माध्यमातून सरकारनं केली असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर केंद्राच्या पथकानं चाळीस तालुके जे तुमचे दुष्काळग्रस्त झालेले आहेत हे राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त घोषित केलेले नाहीत, ते केंद्राच्या निकषानुसार चाळीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुमचा तालुका असेल, माझा नाही. मग हे जे चाळीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आले तर या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी मदत देण्याबाबत मागणीचं पत्र केंद्राला पाठवण्यात आलेलं आहे. केंद्राकडनं ते मंजूर झालेलं नाही, अशा पद्धतीची माहिती त्यांनी विधानसभेमध्ये काल दिली. म्हणजे जे चाळीस तालुके महाराष्ट्रातले म्हणजे महाराष्ट्रातले जे चाळीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित केलेत, बाकीच्या तालुक्यांची तीच परिस्थिती आहे, परंतु त्या चाळीसला सुद्धा काहीच फेकून मारलेलं नाही अजून, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. त्यानंतर काय आहे, मग बाकीची ओरड करायला लागली की बा मग शेजारचा तालुका घेतला माझा तालुका का घेतला नाही, म्हणून राज्य सरकारच्या वतीनं एक हजार एकवीस मंडळ दुष्काळ सदृश घोषित करण्यात आले. हा दुष्काळ सदृश घोषित करण्यात आल्यानंतर त्या चार पाच सात सवलती दिल्या होत्या. मला अशी अपेक्षा होती की विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय त्या सवलतींव्यतिरिक्त त्या एक हजार एकवीस मंडळांना ज्या पद्धतीनं केंद्र सरकार त्या चाळीस दुष्काळग्रस्त तालुक्यांना मदत करणार आहे त्या पद्धतीनं काही मदत करेल, परंतु त्यांनी ते काहीच केलेलं नाही. त्यांनी तेच वाचून दाखवलं. त्याच्यामध्ये काय आहे तर कर्जाचे पुनर्गठन, तर शेतकऱ्यांना ऑलरेडी मागच्या वर्षीपासूनच पुनर्गठन करून ठेवलेले, आता पुनर्गठनवर पुनर्गठन चढवतं का? त्यानंतरच चालू वीज बिलात तेहतीस टक्के सूल. अहो दोन चार वर्षापासून शेतकऱ्यांना बिलच भरलेलं नाही आणि शेतातल्या वीज बिलाचं काय चालू आहे तुमचं, कुठं काही काय असंच मिळणे आहे, तुम्ही जरा आरसा बघा. त्यानंतर विद्यार्थ्याच्या परीक्षा शुल्कात माफी. आता मी सुद्धा विद्यार्थी होतो दोन हजार एकोणीस पर्यंत, आम्हा आम्ही नेहमी दुष्काळ या सगळ्या गोष्टीत होतो, एकदाही सरकारच्या माफीचा या फायदा झालेला नाहीये शेतकऱ्यांच्या पोरांना. त्यानंतरचा आहे रोजगार हमी शिथिलता. नुसतंच दांगडू करतायत, कसली रोजगार हमी, कसलं काय शिथिलता, एवढं सेंटेन्स बोलायचं मोकळा व्हायचं, त्यात आठ डिटेल काय काहीच सांगितलं नाही. त्यानंतर जमीन महसुलात सूट, काय किरकोळ गोष्ट ही जमीन महसुलात सूट, जमीन महसूलच किती असतो असा. त्यानंतर वीज बिल वसुली स्थगिती, वीज बिल तसंही शेतकरी भरतच नाहीत, म्हणजे हे निव्वळ पानं पुसण्याचा प्रकार आहे शेतकऱ्याच्या तोंडाला. त्यानंतरचं काय म्हणतायत आपले मुख्यमंत्री महोदय, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना याआधी दिलासा देण्याकरिता एनडीआरएफच्या दुप्पट दराने आणि दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर केली. अभिनंदन आहे की पहिल्या सरकार दोन हेक्टर पर्यंत करत होते, तुम्ही ते मर्यादा तीन हेक्टर केली, तुमचं अभिनंदन आहे. आणि तुम्ही एनडीआरएफच्या दुप्पट दराने, एनडीआरएफच्या जे निकषानुसार जे दर ठरले होते त्याच्या दुप्पट तुम्ही केले, त्याबद्दल पण तुमचं अभिनंदन आहे. त्यानंतर ते म्हणतात की जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये आणि बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये भरपाई दिली. हे आधीची सांग, आधीची बरं का, हे आता जी सध्या शेतकऱ्याला गरज आहे याच्याविषयी ते बोलायला ते म्हणजे काहीच बोलले नाही. त्यानंतर आपण पुढे पुढे चाललोय. आता एसडीआरएफच्या दरापेक्षा वाढीव दरानं अठराशे एक्कावन्न कोटींचा लाभ शेतकऱ्यांना देतोय. ठीक आहे, जानेवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळात अतिवृष्टी अवकाळी पुरामुळे झालेल्या नुकसानीकरता सतराशे सत्तावन्न कोटी वितरित करण्याचा निर्णय घेतला, त्यापैकी तीनशे पेक्षा जास्त कोटी रुपयाचं वाटप झालं आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. आता मुळामध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत असताना देतोय, करतोय, होतंय, आम्ही प्रयत्नशील आहोत, कटिबद्ध आहोत, सकारात्मक आहोत, तत्वतः, अंशतः, सदृश अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्हाला त्यातून एक हे बघायला मिळालं. परंतु माझं कसं असतं की ज्या गोष्टी चांगल्या आहेत तिथं तोंड भरून कौतुकही केल्या पाहिजे, कौतुकही केलं गेलं पाहिजे आणि जी गोष्ट चुकीची त्यावर सडकून टीका केली पाहिजे, या मताचा मी माणूस आहे. त्यानंतरचं आहे द्राक्ष डाळिंबासारख्या पिकाचे गारपिटानं नुकसान होतं, त्यामुळे राज्य सरकारने बागांच्या आच्छादनासाठी मनरेगामधून मदत देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. सरकारने याबद्दल विचार केला की शेतकरी इतक्या मेहनतीनं आपलं डाळिंब उभं करतोय, आपलं द्राक्ष उभं करतोय आणि गारपीट झाल्यानंतर क्षणात त्याचे लाखो रुपये लावलेले होत्याचे नव्हते होतात, हे हे त्यालाच समजू शकतं. तर सरकारने याच्यामध्ये काय डोकं लावलंय, तर या आच्छादनासाठी जे प्लास्टिक आपण आणतो तर ते जर आपण परदेशातून आणायला गेलो तर त्याला आपल्याला खूप पैसा लागतो, परंतु आपण जर ते आपल्या एम I D C मध्ये बनवलं तर तिथे रोजगार पण मिळेल. मेड इन महाराष्ट्राच्या अंडर ते आपल्याला आपल्या इथं बनवून आपल्याला ते लावायचंय आणि त्यासाठी सरकार मदत करतंय, अशा पद्धतीचे प्रयत्न सरकार करत आहे, अशा पद्धतीची माहिती सरकारनं दिली. परंतु हे देत्यानंतर पण म्हणजे सरकारचं अभिमानास्पद आहे नाहीतर कोणीच तुमचा डाळिंब आणि तुमचा द्राक्ष लावणार नाही अशा पद्धतीने दरवर्षी जर तो मरायला लागला शेतकरी तर. तर मग सरकारने या ठिकाणी काय सांगितलंय की मदत किती करतोय, आकडेवारी काय, टाइमलाईन काय, याबद्दल त्यांनी क्लिअर केलं नाही, याबद्दल त्यांनी क्लिअर करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा अवकाळीमुळे द्राक्षबागा किंवा शेडनेट, हरितगृहाचे सांगाडे इत्यादींचे स्ट्रक्चर डॅमेज होतं, त्याला पुन्हा उभे करण्यासाठी दोनशे बत्तीस कोटीचं कर्ज देण्याचा निर्णय घेतला व त्यावरील व्याजाला आम्ही पन्नास टक्के सवलत देणार आहे आणि त्या सवलतीसाठी शेहेचाळीस टक्के इतकी त्या ठिकाणी सूट म्हणजे पन्नास टक्के सवलत म्हणजे शेहेचाळीस कोटी रुपयासाठीची तरतूद आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. पण हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, जेव्हा जेव्हा शेतकरी कोलमडून पडला त्या त्यावेळेस शेतकरी सरकारातनं पैसा खर्च करून उभा करण्याचं काम महाराजांनी केलेलं आहे. म्हणून या सरकारकडनं आमची अशी अपेक्षा आहे, जेव्हा शेतकरी कोलमडून पडतो, स्वतः खर्च केल्यानंतर त्या कोलमडून पडतो वरच्या या आणीबाणीमुळं, तर त्यावेळेस सरकारनं असल्या पद्धतीचे व्याजाचे धंदे न करता सरळ त्या शेतकऱ्याला सरकारच्या टॅक्समधून उभं करायला पाहिजे, या मताचा मी आहे. त्यानंतर मनरेगामध्ये कांदा चाळ, बांबू, शेडनेट यांचा समावेश करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी कधी होते, काय होते, त्याचं काही सांगितलं. त्यानंतर गोडावून हे मनरेगामध्ये घेता येईल का याची चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे. त्यानंतरचा आहे सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला सातशे पंचावन्न कोटी रुपये एकोणसाठ लाख आणि नंतर पंधराशे कोटी रुपये आपण सततच्या पावसाच्या नुकसानीपोटी अशा रीतीने छत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी एकोणसाठ लाख इतका निधी मंजूर केला. तर आता हे मागं मंजूर झाला होता आणि याचा आता याच्याबद्दल काय चित्र अजून तर काही क्लिअर नाहीये. माग मागं एकदा यांनी ते पैसे टाकले होते, नेमके आता कशाचा उल्लेख करताय तेच कळायला मार्ग नाहीये. त्यानंतर या वर्षीचा दुष्काळ आणि अवकाळीची मदत चौवेचाळीसशे अडतीस कोटी इतकी अशा रीतीने मदत व पुनर्वसन विभागाचा एकूण मदत निधी एक हजार म्हणजे चौदा हजार आठशे एक्क्याण्णव कोटी इतका आहे. आता हे आकडे मुख्यमंत्री महोदय सांगत होते की आपण कोणकोणत्या विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यावर कशा कशा पद्धतीने खर्च केलेला आहे हे ते सांगत होते. पण शेतकऱ्याचे डोळे यासाठी लागले होते की सध्या आम्ही जे कोलमडून पडलोय आम्हाला उभे कसे करणार, आम्हाला काय देत आहे ते सांगा. पण ते आता पुढे सांगतात की आपण बघू. त्यानंतर त्यांनी काय म्हटलंय, नमो शेतकरी सन्मान आम्ही चालू केला. म्हणजेच काय, जशी पीएम किसान सन्मान निधी आहे तुम्हाला चार महिन्यातून दोन हजार रुपये मिळतात, वार्षिक तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात, तशा पद्धतीने राज्याचे सुद्धा मिळतील. म्हणजे केंद्र आणि राज्य दोघां मिळून तुम्हाला बारा हजार रुपये वार्षिक मिळतील. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही एक रुपयात पीक विमा दिला, शेतकऱ्याच्या वाट्याचे पैसे आम्ही भरले, तर ते आम्ही नाही भरले तर शेतकरी जो टॅक्स देतोय त्या टॅक्समधून ते भरले गेलेले आहेत. आणि त्यातून त्यांनी सांगितलं की खरीपात एक कोटी सत्तर लाख लोकांनी विमा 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 योजनेमध्ये सहभाग घेतला आणि रबीमध्ये सहासष्ट लाख लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर पीक विमा कंपन्यांची बैठक घेतली, एकवीसशे एकवीस कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे.
बाराशे सतरा कोटी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे असं मुख्यमंत्री महोदयांनी काल विधानसभेमध्ये सांगितलं. त्यानंतर आता योजनांबद्दल त्यांनी माहिती दिली. ठिबक सिंचन आणि तुषार पर ड्रॉप मोर क्रॉप ही जी योजना, या योजनेअंतर्गत त्यांनी सहाशे एकोणसाठ कोटी रुपये निधी दिला. त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत सहाशे त्रेचाळीस कोटी रुपये निधी दिला. कृषी यांत्रिकीकरण योजनेत सहाशे चोपन्न कोटी रुपये निधी दिला. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजने योजनेचा पहिल्या टप्प्याचा चार हजार कोटी निधी होता, तो त्यांनी आता वाढवून पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी केला. जुलै दोन हजार बावीस ते आजपर्यंत योजनांवर पंधरा हजार चाळीस कोटींचा खर्च झालेला आहे किंवा तो लाभ शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कांदा महाबँक म्हणजे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल वाकोडकर यांच्या मदतीनं न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिशनचा प्रकल्प उभारायला प्रयत्न सुरू आहे. यामुळं आठ महिन्यापेक्षा जास्त वेळ तुमचा कांदा त्याला कोंब येणार नाही, तो खराब होणार नाही, कांदा बटाटा. ही सुद्धा एक चांगलं सरकारचे प्रयत्न आहेत. या दोन उपमुख्यमंत्र्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं पाहिजे की चांगल्या पद्धतीनं हा एक कांद्याबद्दलचा निर्णय तुम्ही घेताय, द्राक्षाच्या आच्छादनाबद्दलचा तुम्ही निर्णय चांगला घेतलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. फक्त हा तुम्ही शब्दात न ठेवता कृतीमध्ये उतरवणं गरजेचं आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्री असताना राबवण्यात आली होती. तर त्यातून काही शेतकरी वंचित राहिले होते. तर ते सॉफ्टवेअरच्या त्रुटीमुळे सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीतून वंचित राहिले होते, तर त्यांना हे सरकार आता कर्जमाफी त्या ठिकाणी देणार आहे. त्यानंतरचं आहे महात्मा फुले कर्जमाफी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेली आहे. तर त्यातील जे पन्नास हजार अनुदान काही लोकांना दिले, काही लोकांना द्यायचं राहिले, तर ते अनुदान सुद्धा हे सरकार देईल असं मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. त्यानंतर महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा प्राप्तिकर दहा हजार कोटी रुपये माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि त्यासाठी राज्य सरकारनं पाठपुरावा केला असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. त्यानंतर पीक कर्जासाठी सिबिलची अट जी असते तर ती सिबिलची अट लावू नका अशा पद्धतीच्या सूचना बँकांना दिल्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बुलढाणा, परळी वैजनाथ, सोयगाव या ठिकाणी शासकीय कृषी महाविद्यालय सुरू करण्यात आलेले आहेत, तर याचं सुद्धा मी स्वागत करतो. सरकारचा एक चांगला निर्णय आहे, कारण की कृषीचं शिक्षण आणि कृषीची साक्षरता या माध्यमातून वाढली पाहिजे. सरकारनं दीड वर्षात बासष्ट प्रकल्पांना सहासष्ट हजार कोटींच्या सुप्रमा दिल्यामुळं सिंचन प्रकल्प मार्गी लागत आहेत. सुप्रमा म्हणजे काय? सुधारित प्रशासकीय मान्यता. त्यानंतर मराठवाडा वॉटर ग्रीडच्या योजनेसाठी केंद्राकडे पाठपुरावा सरकार करते. त्यानंतर लंपीमुळे मरण पावलेल्या जनावरांच्या मालकांना एक्क्याण्णव पॉईंट म्हणजे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये दिले. बांगलादेशने संत्र्यांवर चाळीस टक्के आयात शुल्क लावलं, ठीक आहे, म्हणून सरकारने निर्यातीसाठी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलं. म्हणजे संत्रा जो आपल्याला आता इथून निर्यात करायचा आहे, आपण निर्यात करतोय, बांगलादेश आयात करतोय, तर त्या बांगलादेशांनी आपला संत्रा घेण्यासाठी त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क आयात शुल्क लावलं, तर मग त्याच्यासाठी सरकारनं या ठिकाणी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांना मंजूर केलेलं आहे. कांद्याचं सेम सेम कंडिशन आहे की फक्त कांद्याची सरकारनं आपल्या सरकारनं निर्यात बंदी लादलेली आहे. तर निर्यात बंदी लादल्यामुळं तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. ठीक आहे. त्यानंतर मार्च दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस हमी भावानं चार हजार एकशे चोवीस कोटीचा हरभरा खरेदी केला. त्यानंतरचा एक कोटी शहाऐंशी लाख क्विंटल धान व इतर भरडधान्य खरेदी केले, अडतीसशे कोटी रकमेत हे खरेदी केलं. मुळामध्ये सरकारनं खरेदी केलं, काय दोन चारशे फक्त भाव शिल्लक दिला असेल, त्याचा मोबदला दिला. सरकारनं असं नाही म्हणू की इतक्या पैशामध्ये आम्ही ते खरेदी केलं, मग शेतकऱ्यांनी माल कुठून, शेतकऱ्यांचा माल तर तुम्ही त्या बदल्यात घेतला ना. आणि महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी हा सुचतो आहे की तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी ओरडला म्हणून त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान त्या ठिकाणी दिलं. तुम्ही संत्र्याला त्या ठिकाणी आयात शुल्क बांगलादेशनं लावलं म्हणून एकशे एकोणचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान म्हणून दिलं. मग त्याच ठिकाणी तुम्ही धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना वीस हजार रुपये बोनस म्हणून त्या ठिकाणी जाहीर केला. मग सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी काय मंगळाहून किंवा चंद्राहून आलाय का? त्याला तुम्ही काहीच दिलेलं नाही, तुम्ही फक्त त्याच्या तोंडाला पानं पुसताय. अवकाळी मदत, पीक विमा, अमुक ढमुक ते बंद करून टाका ती पीक विमा. त्यानंतर जलयुक्त शिवारासाठी दुसरा टप्पा पाच हजार पाचशे गावामध्ये सुरू केला. साडेचार हजार कोटी खर्चून एक लाख सत्तावन्न हजार एकशे बेचाळीस कामे हाती घेतली आहेत असं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय तृणधान्य यावर्षी आहे, तर आंतरराष्ट्रीय तृणधान्य असल्यामुळं सरकारनं त्यासाठी हे दिलेलं आहे की दोनशे कोटी रुपयाचा निधी दिला. मागेल त्याला शेततळे अस्तरीकरण, ठिबक फळबाग, आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन श्रेडर यासाठी एक हजार कोटीची तरतूद सरकारनं त्या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क, संत्रा प्रक्रिया, काजू फळपीक विकास बोर्ड, त्यानंतर कृषी पंप वीज जोडणी, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, अटल सौर कृषी पंप, उपसा जलसिंचन योजनेत वीज सवलत, सोलर योजना अशा योजना सरकारनं सुरू केलेल्या आणि त्यासाठी सरकार निधी देत आहे किंवा या माध्यमातून शेतीचा कायापालट करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि सोलार योजना ज्या आहेत की गावोगाव आता सोलार बसवणं सुरू आहेत आणि त्या सोलारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जमीन अक्वायर केली जाते. जी नापीक जमीन आहे ती शेतकऱ्यांनी दिली तर चालते, तर त्या शेतकऱ्यांनी ती जमीन दिल्यानंतर त्याला पन्नास हजार रुपये एकरी आणि हेक्टरी सव्वा लाख रुपये मोबदला दिला जातो. जमीन त्याच्याच नावावर असते, फक्त त्याला भाडेपट्टा दिला जातो आणि तो करार करून सरकारकडनं घेतला जातो. एक चांगली संधी आहे, ज्या शेतकऱ्याचा नंबर त्याच्यामध्ये लादला तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाच लाख शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपये बोनस जाहीर केला धान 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 उत्पादक शेतकऱ्यांना.
मग मला म्हणायचं आहे की तुम्ही धानाला न्याय दिला, तुम्ही संत्र्याला न्याय दिला, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या कांद्याला तुम्ही कांद्याची निर्यातबंदी करायलाच नव्हती पाहिजे, पण निर्यातबंदी केली आणि तो शेतकरी जागरूक झाला म्हणून तुम्ही त्याला क्विंटलला साडेतीनशे रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलंय. मग सोयाबीन कापूस उत्पादकांनी तुमचं काय घोडं मारलं? तुमच्या या पीक विमा, अवकाळी आणि हे जे फालतूपणा तुम्ही लावलाय हे शेतकऱ्याच्या पर्यंत मदत पोहोचत नाही आणि ही मदत तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत टाकली तर त्याच्या भाड्यातोड्यामध्ये अर्धा खर्च त्या ठिकाणी होतोय. म्हणून सरकारनं सोयाबीन आणि कापसाला सुद्धा अनुदान किंवा बोनस जाहीर करणं गरजेचं आहे, अशी माझी सरकारकडे मागणी असणार आहे. आणि माझ्या ह्या भावना आहेत, तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी मी पोहोचवल्या. ज्या काही चांगल्या गोष्टी सरकारनं करायला घेतल्या त्याचं अभिनंदन आहे आणि जे काही तोंडाला पाण्या पोसण्याचा प्रकार आहे त्याचा निषेध मी करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.